जनगणना दोन हजार पंचवीस काय बदल आहेत? तंत्रज्ञानाचा होणार वापर, केव्हा सुरू होईल? पाहूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, जनगणनेविषयी जनगणनेची प्रक्रिया जुलैपासून, चौदा वर्षांनी सापडला मुहूर्त, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. कोरोनामुळे दोन हजार एकवीसमध्ये देशात जनगणनेचे काम सुरू होऊ शकले नाही. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुका यामुळे जनगणनेचे काम लांबणीवर पडले होते. अखेर या कामास मुहूर्त मिळाला आहे. जनगणनेसाठी महत्त्वाचा टप्पा असलेली भौगोलिक क्षेत्राच्या सीमा गोठविण्याची अधिसूचना प्रसिद्ध केली आहे. त्यानुसार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीसपासून या रा राज्यातील सर्व जिल्हा, तालुके, शहरे आणि गावे यांच्या प्रशासकीय सीमा जनगणनेसाठी गोठविण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे आता जनगणनेचे काम येत्या जुलैपासून सुरू होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. देशात दर दहा वर्षांनी जनगणना होते. शेवटची जनगणना दोन हजार अकरामध्ये झाली होती. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये जनगणना होणे अपेक्षित होते. मात्र देशात कोरोनाचे संकट, दोन हजार चोवीसमध्ये लोकसभा निवडणुका असल्या तरी त्याची पूर्वतयारी आधी एक वर्षापासून सुरू होते. त्यामुळे जनगणनेचे काम लांबणीवर पडत चालले होते. आता जुलै दोन हजार पंचवीसपासून जनगणना होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. यासाठी राज्याच्या सामान्य प्रशासन विभागाने नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये प्रशासकीय या यांच्या दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून गोठविण्यात ये येणार असल्याने प्रसिद्ध केले होते. आता राज्याच्या सामान्य विभागाने नुकतेच या राज्यात एक शुद्धीपत्रक प्रसिद्ध केले आहे. त्यानुसार सर्व जिल्हे, तालुके, शहरे आणि खाणे यांच्या सीमा गोठण्यात आल्या आहे. त्यानुसार येत्या एक जुलै दोन हजार पंचवीसपासून जनगणनेची प्रक्रिया सुरू होणार असून या जनगणनेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. धन्यवाद.